नमस्कार, Parbhani Newsमध्ये आपलं स्वागत करतो. मी दिलीप बनकर. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. नवरात्र महोत्सव 2024. परभणी शहरातील शनिवार बाजार येथील रेणुका माता मंदिरात नवरात्र महोत्सव सुरू असून दररोज रेणुका माता देवीची पूजा अर्चा करण्यात येते. दिनांक 6 ऑक्टोबर रोजी सप्तसिद्धीचे पाठ, भजन आदी कार्यक्रम घेण्यात आले. यावेळी देवी ही मनोकामना पूर्ण करते. महिलांची गर्दी मोठ्या प्रमाणात होत असून आई रेणुका देवीचे दर्शन होत आहे. पुजारी शिलाताई शेट्टे यांच्या मार्गदर्शनाखाली रेणुका माता देवीची आरती करण्यात आली. यावेळी दर्शनासाठी महिलांची मोठ्या प्रमाणात गर्दी होती. देवीच्या दर्शनाला आलेल्या महिलांना प्रसादाचे आयोजनही करण्यात आले होते. Parbhani Newsच्या वतीने घेतलेला हा वृत्तांत.
मी भाग्यश्री बारहाते.
यावर्षी श्री रेणुका माता मंदिर येथे नवरात्रोत्सव साजरा होत असून येथे भक्त महिला ह्या एवढ्या भावनेने येतात की त्यांची भक्ती पाहून मला असं वाटतं की मी कुठंतरी एक नाही तर 10 जन्म माझं कुठंतरी सार्थक झालेलं आहे. आणि आई जगदंबेनं सर्वांना सुखी ठेवावे, सगळ्यांना मन त्यांचं आनंदित राहो, त्यांच्या मनाची इच्छा पूर्ण व्हावं. आणि परभणीमध्ये मनोकामना पूर्ण करणारी म्हणजे आई रेणुका ही देवी प्रसिद्ध असून मी भाविक भक्तांना नवरात्राच्या हार्दिक शुभेच्छा देते. जय जगदंबा.
कृपेने आज रेणुका मातेपाशी दर्शनाचा आम्हाला योग लाभला आहे. त्यासाठी आम्ही म्हणजे निघण्याचं काही नियोजन नसताना रेणुका मातेनंच आम्हाला जसं की बोलावले, त्या पद्धतीने आम्ही अचानक इथे आलेलो आहोत. आणि इथे दर्शन घेतल्यानंतर खूप असं प्रसन्न वाटत आहे आणि इथून असं जाण्याचं मनसुद्धा होत नाही. खूपच छान असं आम्हाला इथं फील होत आहे.
डेकोरेशन सुद्धा इथं खूप छान केलेलं आहे आणि इथं ज्या काकू आहेत त्यांचंही खूप म्हणजे असं प्रसन्न मन आहे आणि आम्हालाही खूप छान वाटलं त्यांच्याकडं येऊन. मस्त असं या देवीची ख्याती मस्त आहे आणि त्या खूप जिद्दी आहेत असं आम्हाला कळलंय. त्या जिद्दी असल्यामुळे देवीला इथं यावंच लागलं. जसं की ध्रुव बाळांनी जशी जागा पकडली होती तसं त्या काकूंनी सुद्धा ते देवीला आपल्या घरी आणून बसवलेलं आहे. खरंच धन्य त्या काकू. जय जगदंबा.
नवरात्र चालू आहे, त्याबद्दल मी थोडं बोलते, कारण की आम्ही पूर्ण मैत्रिणी 9 दिवस पाठ करतो. तर स्वाती शेट्टेकडे आज 4 दिवस झाले, त्यांच्या 4 काकूकडे पाठ चालू आहे. आज चौथा दिवस आम्ही शनिवार बाजार रेणुका माता मंदिरामध्ये सामूहिक पाठाचं पठण केलेलं आहे, दुर्गा सप्तशक्तीचं पाठ, आणि रोज 21 जणी पाठ करतो 9 दिवस.